नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल गुरसाळे या ठिकाणी भव्य दिव्य असं सभापती केसरीचं मैदान पार पडलं आणि या मैदानात जवळपास 8 सेमी झाले आणि 8 सेमीमध्ये 16 गाड्या बाजूला आल्या, कारण की क्वार्टर फायनल पण होणार होता 8चाही. तर क्वार्टर फायनल अंधार पडल्यामुळे झाला नाही आणि क्वार्टर फायनलचं बक्षीस जे होतं ते वाटून देण्यात आलं समान समान. त्यानंतर फायनल कधी होणार हा प्रश्न पडला होता, तर अंधारामुळे फायनल झालेलं नाही काल मित्रांनो. तर आज फायनल होणार आहे आणि आज या फायनलमध्ये कोण कोण पळणार आहे आणि आज या गुरसाळ्याच्या मैदानात 1 नंबर कोण करू शकतो याबद्दलचा आपला हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आज फायनलमध्ये बरीचशी नामांकित बैल आहेत मित्रांनो, 8 गाड्या आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बकासूरबरोबर मानघरचं वादळ आहे मित्रांनो. त्यानंतर स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आहे आणि सर्जाबरोबर बबे देखील आहे. त्यानंतर तोरलीकरांचा हरण्या आहे, नाशिक एक्सप्रेस शंकर आहे मित्रांनो. अशी बरीच नामांकित बैलं या मैदानामध्ये आहेत. सर्वांची नावं मला माहिती नाही आहेत, पण ही जी आपली बैलं रोज आपण पाहत असतो, ज्या बैलांसाठी आपण बैलगाडा शर्यत पाहत असतो, ते बकासूर, बब्या, सर्जा, हरण्या, ते ही बैलं तर आहेतच, म्हणजे टॉपची बैलं आहेत सगळी. या मैदानात 1 नंबर कोणती गाडी करू शकते आणि 1 नंबर करण्याची शक्यता जास्तीत जास्त कुठल्या गाडीची आहे त्याबद्दलचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या मैदानामध्ये 1 नंबर करण्याची शक्यता जी आहे ती म्हणजे मला वाटतंय की बब्या आणि सर्जा ही गाडी 1 नंबर करेल, कारण की गाडी मधल्या तासानं आहे आणि ज्या ज्या वेळेस ही गाडी पळाली त्या त्यावेळेस त्यांनी नक्कीच गुलाल घेतला आणि 1 नंबर तर भरपूर वेळा केलेला आहे ज्या ज्यावेळी ही गाडी पळालेली आहे त्या त्यावेळी. तर ही गाडी 1 नंबर करण्याची शक्यता आहे, कारण की बब्याला तळात स्पीड जास्त आहे, कारण की बब्या हा शंकरपटात पळणारा बैल आहे. त्यानंतर सर्जा आपला घाटातील बैल आहे, तो निकालाला जास्त पळतो, जसजशी निकाल रेषा जवळ येईल तस तसा तो जास्त पळत असतो. त्यामुळं बब्या आणि सर्जा आज 1 नंबर करण्याची शक्यता दाट आहे. बकासूर आणि मानघरचं वादळ म्हटलं तर 2 नंबर किंवा 3 नंबर त्यांचा होऊ शकतो असं मला वाटतंय, कारण की बकासूर सलग 2-3 दिवस झालं पळतोय, त्याला पण थोडी विश्रांतीची गरज आहे. तसं बकासूर बघायला गेलं तर रोज पळवलं तरी पळेल. त्याला हरण्याची गाडी देखील उतरू शकते, कारण की हरण्याची गाडी देखील काल चांगली पळालेली आहे मित्रांनो. हरण्या बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला आणि तो देखील चांगला पळालेला आहे. तर बब्या आणि सर्जा ही गाडी 1 नंबर करण्याची शक्यता मला दाट वाटते. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.